नमस्कार, माझ्या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत करत आहे. खूपदा काय होतं की आपल्या घरात काही भाजी नसते, मग त्यावेळी समजत नाही की काय भाजी बनवावं. मग अशा वेळेस अशी खूप छान आमटी एका वाटणामध्येच तयार केलेली, खूप कमी साहित्यात ही छान अशी झणझणीत आमटी तयार होते. कशी केली ते पहा पुढे. त्यासाठी इथं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी खोबरं घेतलेलं आहे चिरून, त्यामध्ये चिरून धुवून अशी कोथिंबीर घेतलेली आहे एक वाटी, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या आणि 2 मिरच्या घेतलेल्या आहेत छान असे तुकडे करून. आता त्यामध्ये थोडंसं आलं किसून टाकायचं आहे. आलं फक्त थोडंसं घेतलेलं आहे. आता हे मिक्सरला आपण फिरवून घेऊया. छान असं बारीक मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता असं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. खूप पण बारीक आणि खूप पण जाड असं केलेले नाहीये, पाहू शकता. कुठलीही भाजणी न करता फक्त हे असं छान असं वाटण तयार करून घ्यायचं. आता हे वाटण साईडला ठेवून एका भांड्यामध्ये 2 चमचे बेसन घेतलेलं आहे. छोटे 2 चमचे बेसन घेतलेलं आहे इथं. आता त्या बेसनामध्ये आपल्याला थोडंसं धना पावडर टाकायची आहे, अर्धा चमचा. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आता त्यामध्ये पाणी टाकून छान असं त्याचा एक घोळ तयार करून घ्यायचा आहे. या गुठळ्या सगळ्या फोडून घ्यायच्या आहेत त्यामधल्या पाण्यामधल्या. गुठळ्या फोडल्यानंतर त्यामध्ये किंचित हळद टाकून ती देखील छान अशी हलवून घ्यायची आहे. आता आपलं हे आमटीसाठीचं बॅटर तयार झालेलं आहे. खूप पण बेसन घालायचं नाही, नाहीतर आपली आमटी घट्ट होते. आता एका कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकायचं आहे. तेल छान छान असं गरम झाल्यानंतरच त्यामध्ये मोहरी टाकायची आहे आणि मोहरी ज्या चांगली तडतडली की मग त्यामध्ये जिरी टाकायची आहे. मोहरी तडतडायच्या आतमध्ये जिरी टाकायची नाही आहेत, नाहीतर मोहरी आपली तशीच आमटीमध्ये कच्ची लागते. त्यामुळं मोहरी तडतडू द्यायची छान असं. आता जिरी मोहरी छान अशी तयार झालेली आहे तडतडून. आता त्यामध्ये हे वाटलेलं वाटण घ्यायचं आहे आपल्याला. जेवढं वाटलं तेवढं सगळंच वाटण यामध्ये टाकायचं आहे. एक वाटी हे वाटण तयार झालेलं होतं. आता छान असं हलवून घ्यायचं आहे. आपण हे सगळं सर्व साहित्य कच्चं घेतल्यामुळं 1-2 मिनटं तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं आहे कमी गॅसवरती.
किंचित असं थोडंसं लाल होऊ द्यायचं आहे हे मिश्रण परतताना. वाटण जर कच्चं राहिलं तर आपलं थोडंसं असं कचकच लागतं खाताना आमटीमध्ये, त्यामुळं हे छान असं आधी तेलात परतवून घ्यायचं आहे 1-2 मिनटं. आता हे छान असं वाटण तयार झालेलं आहे परतून. त्यामध्ये अर्धा चमचा मिरची पावडर घेतलेली आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे, थोडीशी धना पावडर घेतलेली आहे आणि घरचा काळा मसाला आहे हा देखील 2 ते 2.5 चमचे घेतलेला आहे. जसं तुम्हाला तिखट हवा असेल त्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. आता सर्व मिश्रण एकजीव छान असं करून घ्यायचं आहे. हे पाहू शकता असं छान असं हलवून घ्यायचं आहे परत एकदा. आता सर्व हे मसाले टाकलेले एक अर्धा मिनटं ह्याला छान असं परतवून घ्यायचं आहे परत. आता या मिश्रणाला सर्व तेल जरा सुटल्यानंतर छान असं आता यामध्ये आपण जो घोळ केलेला आहे बेसन आणि पाण्याचा तो टाकून द्यायचा आहे. त्याआधी ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटण वाटलं त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते यामध्ये टाकलेलं आहे पाण्यामध्ये मी, आणि ते पाणी यामध्ये ओतून देत आहे. जितका आपल्याला रस्सा हवा असेल त्या हिशोबाने पाणी नंतर पाणी गरम टाकून घ्यायचं आहे यामध्ये. आता इथं थोडासा मला रस्सा जास्त पाहिजे त्यामुळे मी ते थोडंसं गरम पाणी टाकून घेत आहे आणि त्यावरती कोथिंबीर चिरलेली अशी टाकून दिलेली आहे. आता इथं 1 ते 1.5 वाटी बेसन घेतलेलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि थोडीशी हळद घेतलेली आहे. त्यामध्ये थोडासा ओवा घेतलेला आहे, बेसन आहे त्यामुळे थोडासा किंचित ओवा घेतलेला आहे. आता सर्व मिश्रण एकत्रित करून घ्यायचं आहे छान असं. त्यामध्ये 1 चमचाभर असं तेल टाकलेलं आहे, कारण बेसन असं मळताना ते ताटाला चिटकू नये किंवा हाताला चिटकू नये यासाठी इथं थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून याचा घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. एकदम करायला सोपी ही अशी आमटी आहे आणि खूप छान अशी लागते. नॉनव्हेज रेसिपीला सुद्धा मागं पाडेल अशी ही आमटी लागते, एकदम मस्त अशी. तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून पहा, सर्वांना खायला आवडेल आणि तुम्हाला परत परत बनवायला सांगतील अशीच ही आमटी आहे. छान असा याचा घट्ट गोळा असा बनवून घ्यायचा आहे. याचं पीठ पातळ करायचं नाही अजिबात, असं छान घट्ट मळून घ्यायचं आहे. मळायला खूपसं पाणी लागत नाही, अर्धी वाटी फक्त पाणी याला मळायला लागतं. थोडंसं तेलाचा हात घेऊन हे पीठ छान असं एकत्रित करून घ्यायचं आहे गोळा.
आता हा गोळा तयार करून झालेला आहे, पाहू शकता असा गोळा तयार करायचा आहे. आता मी थोडंसं हाताला तेल लावून घेत आहे आणि ते छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आहे, गोल गोल असे पाहू शकता असे छान छान असे गोळ्याच्या आकाराचे असे गोळे तयार करून घ्यायचे आहे. या आमटीचं नावच असं गोळ्यांची आमटी असं म्हणतात. गावाकडे ही आमटी सर्रास केली जाते, कारण भाजीला काही सहसा भेटत नाही, त्यामुळे असं भाज्या केल्या जातात. खूप छान होतात ह्या अशा भाज्या. आता आपली भाजीला उकळी आलेली आहे, त्यामध्ये आता ही एक एक गोळ्या छान अशा सोडून द्यायच्या आहे आपल्याला. एक एक चिकटलेल्या त्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि नंतर भाजीमध्ये सर्व गोळ्या अशा टाकून घ्यायच्या आहेत. उकळी आल्यानंतरच ह्या गोळ्या टाकायच्या आहेत. तुम्ही उकळी यायच्या आधी जर ह्या गोळ्या सोडल्यात तर त्या पूर्ण विरघळून जातात आमटीमध्ये, त्यामुळे उकळी आल्यानंतरच हे सर्व गोळ्या त्यामध्ये सोडलेल्या आहेत मी. आता गॅस मोठा करायचा आहे, गॅस अजिबात छोटा ठेवायचा नाही, गोळ्या आपल्या पटकन वरती येतात त्यामुळं. पाहू शकता उकळी आलेली आहे. आता परत एकदा छान असं हलवून घ्यायचं आहे. किमान 10 मिनटं तरी या आमटीला चांगलं असं उकळून घ्यायचं आहे. सुरुवातीला गॅस थोडासा मोठा ठेवून 5 मिनटं आणि 5 मिनटं लहान करायचं आहे आणि बारीक गॅसवरतीच 5 मिनटं परत शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे एकूण 10 मिनटं असं आमटीला शिजवून घ्यायचं आहे छान असं. आता यावरती एक झाकण ठेवून मी याला 10 मिनटं शिजवून घेत आहे. 10 मिनिटांनंतर पाहू शकता आपली आमटी तयार झालेली आहे छान अशी रसरशीत अशी पाहू शकता. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कशी झाली ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल पूर्ण खूप खूप धन्यवाद.